ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे आज आष्टी तालुक्याच्या दौऱ्यावर. जालन्यातून ओबीसी बचाव यात्रेला सुरुवात झाली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश यात्रा सुरू झाली. जालन्यातल्या दोदडगाव येथील मंडल स्तंभाला अभिवादन करून ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेला सुरुवात झाली आहे. आमच्या मनातील संभ्रम, आमचं गाऱ्हाणं आम्ही मायबाप सरकारसमोर मांडण्यासाठी ही यात्रा काढतोय, अशी प्रतिक्रियाही ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दौऱ्यापूर्वी केली होती. ज्या संविधानात्मक मागण्या आहेत त्यावर शासनाने काम केलं पाहिजे, अशी अपेक्षा हाके यांनी बोलून दाखवली होती. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय म्हणून वाद होण्याचा संभ्रम उद्भवत नाही, असंही हाके म्हटलं आहे. महाराष्ट्रातील सर्व पक्षीय नेत्यांनी समोर यावं आणि ओबीसी मागासवर्गीयाचं आरक्षण कसं टिकवता येईल याचा प्रयत्न करावा, असंही आवाहन हाके यांनी सर्वपक्षीय नेत्यांना केलं आहे. लक्ष्मण हाके आज कडा येथे झुंज मराठीशी बोलताना यावेळी म्हणाले. यावेळी आनंदवाडी सराटे वडगावचे सरपंच भीमराव बोडखे, युवराज खटके, अशोक ढवण, डॉक्टर शिवाजीराव शेंडगे, डॉक्टर संजय खटके, रोहिदास सोनवणे, बाबा दिंडे, विलास खटके, भाऊसाहेब गाडवे, दीपक भुजबळ, हनुमंत भिसे, धुळाजी लकडे, कुमार टकले, विलास माळशिकरे, प्रवीण मेत्रे, प्रवीण खेडकरसह समस्त ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj Marathi News, Kada, Ashti.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा
विजय असो.
हाके साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वाघमारे साहेब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
कोण आला रे, कोण आला?
ओबीसी आरक्षण टिकलंच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आमरण उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे आज आपल्या आष्टी दौऱ्यात आलेले आहे आणि आज ते या ठिकाणी कडा शहरात येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आपल्यासोबत आहे ते. सर, काय सांगणार आहेत? आपण ओबीसी संघर्ष यात्रा सुरू केलेली आहे आणि आपण आज आष्टी तालुक्यातील कडा शहरात आहात.
ओबीसी आरक्षण बचावासाठी आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्ही जी ही जन आक्रोश यात्रा सुरू केलेली आहे ती या कडा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला या गावागावामधल्या लोकांचा मिळतोय. भटक्या विमुक्त जाती जमातीची लोक असतील, ओबीसीमधली लोक असतील, माता भगिनी असतील, गावागावात रस्त्यावरती येत आहेत, औक्षण करतायत. एखाद्या महाराजाचं, एखाद्या खूप मोठ्या दैवी शक्तीचं ज्या पद्धतीनं स्वागत केलं जातं त्या पद्धतीनं लोक आमचं स्वागत करतायत. पण आम्ही कुठली खूप मोठी माणसं आहोत, आमदार खासदाराची लेकरं आहोत म्हणून नाही, तर आम्ही सर्वसामान्य कुटुंबांच्या, सर्वसामान्यांच्या पुढच्या पिढीचा आवाज, आम्ही संविधानाला अपेक्षित असणारा आवाज, कायद्याला अपेक्षित असणारा आवाज, मागासवर्गीयांचा आवाज, भटके विमुक्तांचा आवाज, ओबीसींचा आवाज बनण्याचं आम्ही काम करतोय आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो.
एकच पर्व.
गावागावात आता रात्रीच्या 9-10 वाजलेले आहेत, अजून 11 वाजलेले आहेत, अजून पुढं 2-3 गावामध्ये जायचं आहे. आम्ही ज्या गावामध्ये दुपारी 12ला जाणार होतो त्या गावामध्ये आम्ही 5-6 वाजता पोहोचतोय. जे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंना इथल्या जनतेचं प्रेम मिळालं होतं, जे गोपीनाथराव मुंडे या सर्वसामान्य माणसाचा आवाज बनून लोकनेते झालेले होते, त्या सगळ्या गावामध्ये आमचा सत्कार होतोय, आम्हाला हारतुरे दिले जात आहेत. आम्हाला सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की आपण सगळेजण लोक एक होऊया, आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढूया. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांचे विचार पुढे घेऊन जाऊया आणि आपली लढाई लढूया असं आमचं म्हणणं आहे.
परंतु सर, जातीय तेढ निर्माण होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हे तुम्हाला नोटीस ही बजावलेली आहे.
हे बघा, कायदा आणि सुव्यवस्था पाळण्याची जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधीवर नाही का? आमदार खासदारावर नाही का? इथल्या शासनावर नाही का? दुसरी लोक आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणणाऱ्या लोकांवर नाही का? कायदा आणि सुव्यवस्था फक्त ओबीसीनी पाळायची का? कायदा आणि सुव्यवस्था फक्त दलितांनी पाळायची का? कायदा आणि सुव्यवस्था मुस्लिमांनी पाळायची का? आणि आम्ही शांत बसायचं आणि यांनी आंदोलनं करायची, यांनी दंगली करायच्या, यांनी आमदार खासदार व्हायचं, यांनी मुख्यमंत्री व्हायचं, यांनी कारखानदार व्हायचं, यांनी पैसेवाले व्हायचं आणि आम्ही गप्प बसायचं? अजिबात चालणार नाही. संविधानाच्या संरक्षणासाठी आम्हाला यावं लागेल, लोकशाहीच्या संरक्षणासाठी आम्हाला यावं लागेल, ओबीसींच्या आरक्षण बचावासाठी आम्हाला यावं लागेल. पोरांना आमच्या कळतंय, एवढी दुधखुळी राहिलेली नाहीत आमची लोक. आम्हाला कळतंय आमच्या हक्क आणि अधिकाराची ही लढाई आहे आणि हा आमचा आक्रोश आहे. मायबाप सरकारला, मुख्यमंत्र्यांना हा आक्रोश कळला पाहिजे.
ओबीसी आरक्षण वाचलंच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आता वंचितचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मैदानात आले.
आम्ही त्यांचं स्वागत केलंय. आमच्या उपोषणाला, आम्ही दोघं जण उपोषणाला होतो, नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही, तिथं येऊन उपोषणाला पाठिंबा देणारा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यासू वंशज आज पक्षाच्या पलीकडं, जातीच्या पलीकडं, राजकारणाच्या बेरीज वजाबाकीच्या पलीकडे जाऊन म्हणतोय की ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. मग शरदचंद्रजी पवार, तुम्ही कधी बोलणार? तुम्हाला आमची फक्त मतं पाहिजेत. उद्धवजी ठाकरे साहेब, तुम्ही कधी बोलणार या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात? तुम्हाला आमची फक्त मतं पाहिजेत. भाजप डीएनए म्हणते, आमचा ओबीसी म्हणजे डीएनए. तुम्ही ठाम भूमिका घ्या, सामाजिक न्यायाच्या बाजूने भूमिका घ्या, ओबीसींच्या मागासवर्गीयांच्या बाजूने भूमिका घ्या. म्हणून आमची संघर्ष यात्रा आहे, म्हणून आमची आक्रोश यात्रा आहे.
परंतु सर, मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि आपली ही भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
कसं थांबेल? अरे, ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल तर ओबीसी जन्माला यावं लागेल ना. हा? कुणब्याचा खोटा दाखला गेला म्हणून तुम्ही मागासवर्गीय होणार का? अरे, मागासवर्गीयाला यातना सहन कराव्या लागल्या. भटका उगच भटक्याचं सर्टिफिकेट भेटतं का त्याला? गावातला बलुता अलुतादार, अरे सेवा देण्याचं काम केलंय त्यानं, म्हणून त्याला आरक्षण आहे ना. तुम्ही ह्यातलं कुठल्या पॅरामीटरमध्ये बसता? तुम्ही भटके आहात, तुम्ही बंजारा आहात, तुम्ही वंजारी आहात, तुम्ही मेंढपाळ आहात, तुम्ही कोण नाभिक आहात, सुतार आहात, लोहार आहात, कुंभार आहात, कुठल्या पॅरामीटरमध्ये तुम्ही बसताय? तुम्हाला सुप्रीम कोर्ट नाकारतंय, तुम्हाला राज्य मागासवर्ग आयोग नाकारतो, तुम्हाला राष्ट्रीय मागासवर्ग आयोग नाकारतो, तरी तुम्हाला कुणबी आणि एका बाजूला म्हणायचे एक मराठा लाख मराठा. का म्हणत नाही एक कुणबी लाख कुणबी असं का म्हणत नाही? म्हणजे एका बाजूला इतिहासाचा अभिमान, एका बाजूला क्षत्रियत्वाचा अभिमान आणि दुसऱ्या बाजूला आम्ही मागास. कसं मागास वर्ग तुम्ही कसे? आणि तुम्ही पिछडला असाल तर मग तुमच्या पुढं कोण गेला, तुमच्या पुढं पुढारला कोण, तुमच्या पुढं कोण फॉरवर्ड झाला? त्या एका जातीचं नाव सांगा ना तुम्ही. त्यामुळे हे षडयंत्र आहे, ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं षडयंत्र आहे आणि मुख्यमंत्र्याचा त्याला पाठिंबा आहे, शरदचंद्रजी पवारांचा त्यांना पाठिंबा आहे. म्हणून आम्ही आज जनाक्रोश यात्रा काढल्या, म्हणून आम्ही बाळासाहेबांच्या भूमिकेचं स्वागत करतो.
एकंदरीत हे होते लक्ष्मण हाके यांनी आता सांगितलं आहे ओबीसी आरक्षण संपलं पाहिजे, हे मुख्यमंत्री व शरद पवार यांचं षडयंत्र आहे. अशीच माहिती या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेलं आहे. कॅमेरामन अनिल मोरे सर, संदीप जाधव, Zunj Marathi news, कडा आष्टी.